नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्यासाठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. नुकसान भरपाईचे पैसे आतापर्यंत जर तुमच्या खात्यावरती जमा झालेले नसतील, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे के वाय सी करूनसुद्धा आलेले नाही आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेले नाही आहेत, अशा शेतकऱ्यासाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. तात्काळ ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही आतापर्यंत ई के वाय सी केली नसेल नुकसान भरपाईसाठी, याचे मुख्य कारण म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संबंधित जिल्ह्याच्या सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. येणाऱ्या तीस जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ जमा करण्यात यावे अशी स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, तुमचे जर आतापर्यंत पैसे जमा झालेले नसतील तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे. नुकसान भरपाईचे पैसे येणाऱ्या तीस जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.